राज्यात युत्या आणि आघाडीची चर्चा चालू असताना शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का यावर सर्वाधिक राज्यात चर्चा चालू आहे आणि ते मराठी माणसाचं स्वप्न आहे. त्यानंतर महत्त्वाची बातमी म्हणजे मुंबई महानगरपालिका असा एक धक्कादायक सर्वे आलेला आहे की त्याने राजकीय पक्षाची झोप उडवली आहे. कोणाचे किती नगरसेवक येणार, कोणाची सत्ता येणार, सत्ता बदल होणार की पुन्हा ठाकरेच येणार, हा सर्वात महत्त्वाचा शंभर टक्के सत्य होणारा सर्वे आपण आज बघणार आहोत. त्यामध्ये पहिल्यांदा सुरुवात करूया. दोनशे सत्तावीस जागांचा हा घेतलेला निवडणूक सर्वे. मुंबईत दोनशे सत्तावीस नगरसेवक निवडून येतात. त्यामध्ये अगोदर अनेक वर्ष शिवसेना ठाकरेंची सत्ता राहिलेली आहे. जवळजवळ तीस वर्षापासून मुंबईवर भगवा झेंडा शिवसेनेचाच फडकलेला आहे. त्यासोबत युती असताना भाजपा उपमहापौर म्हणून होती, परंतु आता सगळी राजकीय गणितं बदललेली आहेत आणि आता नेमके कोणाचे किती नगरसेवक निवडून येणार याकडे लक्ष लागलेलं आहे. भाजपाने पूर्ण केंद्रापासून ते राज्यापर्यंत स्वतःची ताकद लावली आहे, साम दाम दंडभेद लावले आहेत. त्यासोबतच एकनाथ शिंदे यांनी सुद्धा ठाकरेंचे अनेक नगरसेवक फोडले आहेत. काँग्रेसची सुद्धा ताकद आहे आणि उद्धव ठाकरेंची तर अनेक ठिकाणी मोठी ताकद आहे. आपण या महत्त्वाच्या सर्वेस सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार यांचा. राष्ट्रवादी शरद पवार यांची मुंबईत ताकद कमी आहे. त्यांनी अगोदरच जाहीर करून टाकलं आहे की उद्धव ठाकरे यांची मुंबईत सर्वात जास्त ताकद आहे. त्यामुळे त्यांची त्यांच्या शक्यतेनुसार त्यांच्या जागा ह्या चार ते सात यापुढे येणार नाही असं दिसतं. त्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या या सर्वेमध्ये चार ते सहा ते सात जागा येतील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यानंतर महाविकास आघाडीतील दुसरा मोठा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसच्या या सर्वेमध्ये बावीस ते सत्तावीस जागा येणार असं दिसत आहे. काँग्रेसची अगोदरची ताकद खूप मुंबईमध्ये होती. मुंबईत त्यांचे अनेक नगरसेवक निवडून यायचे, त्यांचा विरोधी पक्षनेतासुद्धा असायचा. परंतु राजकीय गणितं दोन हजार चौदापासून बदलली आणि काँग्रेसची मुंबई ताकद कमी झाली. परंतु त्यांचे अनेक जुने नेते मुंबईत ठाण मांडून असतात. तसेच राजकीय मुस्लिम समाज असेल, दलित समाज काँग्रेससोबत अगोदरपासून आहे व मुंबईत अनेक काँग्रेसी विचारसरणीचे लोक आहेत. त्यामुळे काँग्रेसच्या बावीस ते सत्तावीस जागा या महत्त्वाच्या सर्वेमध्ये दाखवण्यात येत आहेत. त्यानंतर पुढील पक्ष आहे महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार यांची त्यांच्या पाच ते आठ जागा आहेत. राष्ट्रवादी सत्तेत असल्याने पाच ते आठ जागांपेक्षा सुद्धा जास्त जागा राष्ट्रवादीच्या येऊ शकतात. राष्ट्रवादी अजित पवार यांची मुंबईत ताकद कमी आहे, परंतु भाजपा आणि शिंदे गटासोबत जर जर त्यांची व्यवस्थित घडी बसली तर राष्ट्रवादीचं घड्याळ मुंबईत पाच ते आठ जागेवर चालेल असं दिसतं. त्यानंतर सर्वात मोठा पक्ष महायुतीतील म्हणजे भाजपा. भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली त्रेसष्ट ते सदुसष्ट जागा या सर्वेमध्ये दाखवण्यात येत आहेत. मुंबईत भाजपाची ताकद विधानसभा निवडणुकीत दिसली. लोकसभेमध्ये भाजपाला मोठं अपयश आलं होतं. त्यांचे खासदारकीला मुंबईत अनेक उमेदवार मोठे पडले, परंतु भाजपाने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी केलेली असताना त्यांच्या एवढ्या जागा दाखवत आहेत. परंतु जर भाजपाच्या सदुसष्टपर्यंतच त्यांना मजल मारता आली तर ते त्यांचं मोठं अपयश मानलं जाईल. कारण भाजपा सत्तेत नसतानासुद्धा मुंबईत गेल्यावेळी चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशीपर्यंत मजल मारू शकली होती आणि सत्तेतसुद्धा बसू शकली असती, परंतु आता यावेळी त्यांच्या खूप कमी जागा येताना दिसत आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या दोन ते तीन वर्षात केलेलं राजकारण, भाजपावर मुंबईतील नाराज असलेली जनता, तसेच कोरोनामध्ये भाजपाने मुंबई महाराष्ट्रावर केलेलं दुर्लक्ष यामुळे भाजपा ही सत्तेबाहेर सुद्धा असू शकते. त्यामुळे आपण पुढील या सर्वे सुरुवात करूया. त्यानंतर पुढील पक्ष आहे एकनाथ शिंदे यांचा शिंदे गट. उद्धव ठाकरे यांची शिवसेना चोरून एकनाथ शिंदेंनी धनुष्यबाण आणि पक्ष घेतला, परंतु मुंबईत त्यांच्या किती जागा येणार हे आपण बघूया. एकनाथ शिंदे यांच्याकडे सत्तेसाठी अनेक माजी नगरसेवक ठाकरेंना सोडून गेले, परंतु त्यांच्या जागा ह्या मुंबईत एकवीस ते पंचवीसपर्यंतच येताना दिसत आहेत. त्यामुळे मुंबईत ठाकरेंसमोर शिंदेंचा जो काही पराभव होणार आहे तो बघण्यासारखा असेल. आणि जे काही शिंदे गटासोबत माजी नगरसेवक पदाधिकारी गेले आहेत त्यांचा मात्र हिरमोड झाल्याशिवाय राहणार नाही असं दिसतं. त्यामुळे शिंदे गटाला या सर्वेमध्ये अतिशय कमी जागा दिसत आहेत, एकवीस ते पंचवीस, म्हणजेच त्यांचा मोठा दारुण पराभव या निवडणुकीत होणार अशी शंका व्यक्त केली जात आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष आहे मनसे आणि शिवसेना यांच्या जर जागा एकत्र केल्या तर एकशे वीसपेक्षा जास्त जागा मिळताना दिसत आहेत. त्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांचा पक्ष मिळून सत्तेची गणितं एकत्र बसवेल. त्यासोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र येऊन मुंबईवर भगवा फडकू शकतात. यामध्ये मनसेच्या अठ्ठावीस ते पस्तीस जागा म्हणजे भूतो न भविष्यती असं मनसेला यश मिळताना दिसत आहे. अगोदर सात नगरसेवक मुंबई महानगरपालिकेत मनसेचे होते, परंतु जर ठाकरे बंधू एकत्र झाले तर त्या अठ्ठावीस ते पस्तीस म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा जास्त जागा राज ठाकरे यांना मिळताना दिसत आहेत. त्यामुळे त्यांचं यश हे सर्वात मोठं दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना. उद्धव ठाकरे यांची शिवसेना एक्क्याऐंशी ते शहाऐंशी जागांवर मजल मारून महाराष्ट्रातला मुंबईतला सर्वात मोठा पक्ष आणि महापौर पदाचा दावेदार म्हणून उद्धव ठाकरे यांचाच पक्ष दिसत आहे. कारण उद्धव ठाकरे यांचं मुंबईत असलेलं नेटवर्क, शिवसेना शाखा आणि शाखा चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी उघड्या असतात. त्यामुळे महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्षसुद्धा सोबत असल्याने दोन्ही ठाकरे बंधूंना चिंता करण्याची गरज नाही. त्यासोबत भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार यांनी कितीही साम दाम दंडभेद वापरले तरी मुंबईबाहेरच हे तिन्ही पक्ष फेकले जातील अशी शंका व्यक्त केली जात आहे. हा सर्वे वीस लाख लोकांमधून घेतलेला असल्याने मुंबईवर जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तरी सत्तेचे गणित ठाकरे बंधूंचा महापौर मुंबईवर भगवा झेंडा फडकवू शकतो आणि भाजपाला हा मोठा दारुण पराभव येत्या काही महिन्यात दिसू शकतो. तसेच एकनाथ शिंदे यांनी जे अडीच ते तीन वर्षे केलेलं राजकारण, हुकुमशाहीचं राजकारण, त्यामुळे त्यांनासुद्धा मोठा धक्का बसेल यात काही शंका व्यक्त करायची गरज नाही. त्यामुळे पुन्हा एकदा मातोश्रीचा जो शिवसैनिक आहे तो महापौर होईल आणि पुन्हा एकदा मातोश्रीचं जुनं वैभव म्हणजेच मुंबईवर भगवा झेंडा फडकवून बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी उद्धव ठाकरेंना मिळेल असंच या सर्वेतून दिसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईवर कोणाचा भगवा झेंडा फडकेल? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया आणि आपला अंदाज कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.